नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज बिचारी दोघी आल्या शिलायला आणि भांडणं करून गेल्या. काय करू सांगा, का म्हणून भांडणं करायचं? मी म्हणलं तरी परवडलं नसलं तर देऊ नका. शिलाईचं रेट सांगितलं, मी सांगते तुम्हाला शिलाईचं रेट पण काय आहे. थांबा, स्टोरेज जास्त झाले, मी व्हिडिओ डिलीट करून घेते दुसरे, म्हणजे स्टोरेज आपल्या गॅलरीत खाली झालं की व्हिडिओ बनल है नाही. स्टोरेज करून घेतलेलं आहे, 7-8 मिनटाचं व्हिडिओ डिलीट करून घेतलेला आहे. गॅलरी जागा झाली. तर मी तुम्हाला सांगते, आता दोघी आल्या शिवायला, असे तर माझं कामच आहे आणि तुम्ही पण सांगा माझ्याकडे काय चुकतंय का. आणि भांडायचं कशाला, आपल्याला परवडलं तर द्यायचं, नाही परवडलं की राहून द्यायचं, आहे का नाही. तर ह्यांच्याच ऑफिसमध्ये कामं करणारे दादा आहेत फौजीच, आणि सकाळी फोन आला तर मी म्हटले हो शिवते दादा. तर त्यांनी त्यांच्या वाईफला पाठवलं आणि त्या आल्या दोघी दोघी आल्या आणि म्हणलं सगळं माप बीप घ्यायला उठल्या आणि त्यात म्हणलं की रे ब्लाऊजचं शिलाई वगैरे किती. मला तर किती फोन करून येतात आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई लोकं वगैरे आणि मावशी पण, त्यात तुम्ही सगळे तर राहून द्या, दुसऱ्याची नावं नाही घेतली तरी मी मीना मावशीचं नाव घेते. एकदम सिम्पल ब्लाऊज शिवते जयू, तर 700-800 रुपये देते मी, 550 बिना ह्याचं देते, तर एवढी कशाला कमी घेतेस? तर मी 250 रुपये घेते ब्लाऊजची शिलाई. इथंच कुठेतरी स्वतःच खराब करून दिलेले ब्लाऊज पण घेऊन आलेत बायका, आपल्यातले पण बाहेरचे पण, दुसरे UP बिहारचे पण, स्वतः दाखवत होते 350, म्हणजे इथं क्वार्टरमध्येच घेते. तरी पण मी माझ्या तोंडातनं एक बार गेलं गेलं, मी म्हटलं जाऊ दे, आपल्याला बरं वाटत नाही एवढं जास्त, सगळ्यांना परवडायचं पाहिजे, म्हणून मी 250 रुपये कटोरी आणि प्रिन्सेस आणि साध्या ब्लाऊजचं जे 4 टक्स असतात त्याला 250 रुपये ठेवलेलं आहे अस्तरच्या ब्लाऊजला. आणि अस्तर 50 रुपयाचंच आहे इथं. तर अस्तर माझा असेल तर तुमचं ते 50 रुपये एक्स्ट्रा लागेल आणि 250 रुपये माझी शिलाई, आणि तुमचा अस्तर असेल तर माझे 250 रुपये शिलाई बिना डिझाईनचे. हे मी सांगितलं आणि सर्वांना माहीत आहे. आणि माझं येणं जाणं सगळ्या बायकांचं रोज चालूच असतं, देणं आणि ते ब्लाऊज शिवायला घेऊन येणं चालूच असतं. तर आल्या बोली नाही नाही एका ऑफिसमध्ये कामं करतात मागं पुढं. मी म्हटलं ऑफिसचं कामं वेगळी, एक दिवस नव्हतं तू 4 दिवस खा, म्हटलं काम काम होतं आहे म्हटलं. आणि 250 रुपये ड्रेस, पटियाला ड्रेसचं जी मोरी बनवतो ना इतकी हेवी असते, त्याच्यावर एक बरोबर धाग्याची गुंडी जाती, एवढं हेवी असते. तर दोन्ही हे बॉटम बनवायला. तर मग ते 250 रुपये, एका ड्रेसला 250 रुपये घेते म्हणलं मी बिना अस्तरचं, अस्तरच्याला 350. तर ही ब्लाऊज आहे, 250 रुपये म्हणली तर नाही म्हणली बरं का, नाही. तर मी नाही, इथून होत होता कम कर. नाही म्हणजे नाही. सगळ्यांनी सांगितले तेव्हाच आलेत. अशा बायका येत नाही. जिथं चांगलं शिवते म्हटलं का नाही, तिथं जाणार आणि रेट कमी करा. मी म्हटलं, तुम्हाला सांगते माझी गोष्ट एवढी काय लागली म्हणाला. तर ही ब्लाऊज त्यांची सूट आली. मग तिनं हे का हे दारापुढे घेतले 550 रुपये. 550 रुपयाचा एक ड्रेस घेतलाय वाटतं. हे हे बघा, 550 रुपयाची एक ड्रेस. मग तिची मैत्रिणी पण घेऊन आली. हे हे बघा. आहे का हे आणि हे हे एवढे आणि हे मापं घ्यायचे ते वेगळेच. तर मी म्हणलं, बाई एवढं. तर मी ती, नाही नाही, आप मॅडम एका जाग्यावर कामं करतो तर म्हणजे माझ्या मिस्टरांनी सांगितलं, साहेबाची मॅडम शिवते, जा. तर मी म्हटलं, साहेबाचं इथं ह्याच्यात म्हटलं साहेबांचं काम वेगळं म्हटलं, ते ड्युटी वेगळी आणि आपली ड्युटी वेगळी म्हटलं. मी कामधंदा सोडून ही कामं करते म्हटलं. पैशाचा व्यवहार नाही म्हटलं, कष्टाचा आहे म्हटलं. आणि खाऊन जायचं असलं तर तू 4 दिवस का महिनाभर माझ्यापाशी राहा, पण म्हटलं कामात भेदभाव नसती करत. तर म्हणली, ऐसे कैसे? म्हणजे माझ्यावर रागवली बरं का, भडकली पण बाई, भडकली पण. मी म्हणलं, मला म्हणली, ऐसे नहीं, पास वाले आते तो कम करना चाहिए, जवळचे आले तर कमी करना चाहिए, असं कसं आणि तसं कसं आणि अशी म्हणायला लागली. तर मी म्हणलं, हो, मला जवळची पण सगळी माझी जवळचीच आहे म्हटलं. कोण तू लांबची नाही ना दुसरी लांबची, सगळे एकसारखेच आहेत. तर मी माझ्या ह्याच्यामध्ये कमी काही करणार नाही. 250 रुपये खूप नाही, माहिती आहे का? एक शिलाई मारायला आम्ही माझी मशीन नव्हती आली तर 150 रुपये घेतले फक्त एक शिलाई त्यांच्या वर्दीला, ड्रेसला शिलाई फक्त एक मारून. तर बाहेर गेलं ना, 650 रुपये ड्रेसची शिलाई आहे, ड्रेसची बिना अस्तरची. इथं पण कॉम्प्लेक्समध्ये आहे ना, तिथं पण असंच आहे, 1100 आणि 1200 शिलाई आहे. तर शिलाईला येतात ना आणि व्यवस्थित बायकांसारखं कोण शिवत नाही अजून. ज्याचा हात बसलाय तो शिवते चांगले. तर ठीक आहे. तर तिथं द्यायला बायकांना काय वाटत नाही. जसं आपल्यासारखे असतात ना, त्यांना ना मागं पुढं. मग मला म्हणायला लागली की नाही नाही, एवढं होतं आणि तेवढं. मला आला राग, मला आला खरंच राग. मी म्हणलं, बाई हो धर, तुला जिथं तुला 150मध्ये असं, 200मध्ये. आजकाल तो जमाना आहे की 250 रुपयामध्ये ड्रेस शिवतेत का? मी शिवून द्यायला लागले पटियाला ड्रेस, तरी तो त्यांना रेट जास्त होत होता. मी काय म्हणलं, ए देखो, तुम्हाला 150-200 रुपयात शिवून भेटतंय तर लय चांगली गोष्ट आहे म्हणलं, तुमचेच पैसे वाचतात म्हणलं, तिथं नेऊन शिवा.
नंतर म्हणली, नाही नाही. मी म्हटलं, घरी जात असशील तू असं सुट्टीवर, तिथं जाऊन शिवून आण, विश्वास असेल तुझं तर. म्हणते, तिथं न्यायचं असलं तर मी कशाला आली असती? मग माझं एवढंच आहे म्हटलं रेट. आणि म्हटलं, मी कुणाला भाईबंदी करत नाही की ह्याला जास्त घेऊ, सगळी माझीच म्हटलं बहिणी आणि तुम्ही म्हटलं. तर मग ती भाईबंदी का तुम्ही बोललीस आणि मी असं थोडी बोलली. तर मी म्हटलं, जवळचं जवळचं तीच तिला तीच म्हटलं, जवळच्याला आणि लांबच्याला तू म्हणतेस ना, सगळी माझीच म्हटलं, त्यालाच मी म्हटलं भाईबंदी बोलले. तर एवढी भडकलेली काय सांगू तुम्हाला. तर शेवटी मी म्हटलं, घे आणि तू जा, तुम्ही दोघी घ्या म्हटलं, मला नको आहे. तर मी हसतच होती, ठीक आहे. ती भडकलेली आहे माझ्यावर आणि त्यांना माहीत आहे, तर सगळीकडे फिरून आले, सगळ्यांनी खराब केले ना आले माझ्याकडं, ठीक आहे. आणि ह्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणारे आहेत. तर मी म्हटलं, ठीक आहे, हे घ्या आणि जावा, मला नाही होत म्हटलं. आणि मग त्यांना अर्धा एक एक तास त्यांच्याबरोबर बसून बोलायचं, त्यांची मापं घ्यायची आणि परत असं बोलून घ्यायचं. हे बघा कुठलं जमाना म्हणायचं. तर मला म्हणले की मी म्हटलं, धर बाई, तुला 150 100मध्ये पण शिवून देतील तुला म्हटलं, तुझ्या गावात नाही म्हटलं, इथं कुणी असलं तिथं घाल म्हटलं, तुझं पैसे वाचल, माझ्यापाशी कशाला जास्त देते पैसे म्हटलं, आणि मी कमी करणार नाही. तिला म्हटलं, म्हणली नाही नाही नाही. ती म्हटलं, ने जा, घेऊन जा. तिला माहीत आहे कुठंच नाही काय करत शिवत आणि घेते खूप, हे पण माहीत आहे तिला. म्हणली नाही, आलोय म्हटलं की घालतो. मी म्हटलं, असं बघ जबरदस्ती नाही, हां जबरदस्ती नाही म्हटलं, घेऊन जा तू. आणि काय नाही म्हटलं, मी हसते म्हटलं, मला काही हे नाही की तू माझ्यापाशी टाकलं नाहीस म्हटलं. एका दिवसात 10, 15, 20 बायकासारख्या आत्ता नवीन मी चालू केलं आहे तर एवढे येते, चालूच असतं. ज्याला पटलं माझ्यापाशी येते, नाही पटलं ये नाही याचे. म्हटलं तीन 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 चार चौथी वेळ या लागलेत म्हटलं, फिरून फिरून बिना चांगलं लागता येत नाही म्हटलं. आणि तू माझ्यापाशी शिवाय टाक न टाक, असं असतं बघा. खरेची दुनिया नाही, माणसं उठं आपल्यावरच भडकतात. आता काय सांगायचं हां. तर चला, असे करतात. 250 रुपये मी सांगते, माझं चुकतं चुकतंय का मी जास्त घेते हे नक्की सांगा, ठीक आहे. इथंच बाहेर 550-600 रुपये ब्लाऊजची शिलाई आहे. अस्तरची काय आपल्यासारखे कटोरी प्रिन्सेस शिवाय येत नाही इकडं ब्लाऊज, फोर टक्स आणि साधा ब्लाऊज असतो तो शिवतेत साधा ब्लाऊज <coughs> इकडची माणसं. तर माझी शिलाई मी सांगितली 250, तुम्हाला सांगते. प्रिन्सेसला पण तेवढंच ठेवलं आहे, कटोरीला पण तेवढंच ठेवलं आहे आणि फोर टक्स ब्लाऊजला पण मी तेवढीच शिलाई 250 रुपये ठेवले, अस्तर त्यांचं आणि शिलाई माझी. डिझाईन असली तर डिझाईनचं वेगळं मग सांगितलं आहे. तर अशी करते. हिचा जादा आहे का 250 रुपये सांगा.
ठीक आहे, तर चला, असं मला काय माझा मूडच खराब झाला आहे, खरं सांगते. अशी असतात माणसं. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गाईचा अभ्यास घ्यायचा आहे, अभ्यास, घरचं काम हे सगळं करून त्यांना व्यवस्थित मी देते, तर बायका उलटंच आपल्याला बोलून जाते. हां, चला, काळजी घ्या, धन्यवाद. आणि तुमचे नक्कीच कमेंट टाका, तुम्ही किती देता आणि तुम्ही शिवणाऱ्या ताई असाल तर तुम्ही किती रेट घेता ब्लाऊजचे आणि ड्रेसचं. पटियाला ड्रेस आपल्याकडे तर कोण माझ्यासारखं शिवत नाही, मला माहीत आहे. साधा ड्रेस शिवतो आपल्याकडं, तर नक्कीच तुम्ही सांगा किती घेता शिलाई, ठीक आहे, आणि किती तुम्ही देता शिलाई माझ्या मावशी बहिणीनो, नक्की सांगा. धन्यवाद.